नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत सकाळच्या गडबडीमध्ये झटपट होणारी अशी मटकीची उसळ त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर 150 ग्रॅम मटकी मी घेतलेली आहे आणि पाण्यात भिजत टाकली आहे, ज्याच्यामुळे त्याचा चिकटपणा आणि जो वास असतो ना थोडा तो निघून जाईल. तर फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग आणि कढीपत्त्याची काही पानं घातलेली आहेत. आता यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा मी बारीक चिरून घातलेला आहे. कांदा हलक्या गुलाबी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. उसळीमध्ये कांदा जास्त घातल्यावरती त्याची चव खूप छान लागते. आता कांदा आपल्या गुलाबी रंगावर परतून झाला आहे. यामध्ये मी 1 चमचा आले लसणाची पेस्ट घातलेली आहे, तीसुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे, म्हणजे आल्याचा आणि लसणाचा कच्चेपणा निघून जाईल तोपर्यंत. आता यामध्ये एक टोमॅटो मी बारीक कापून घातलेला आहे, पाव चमचा हळद, 1.5 चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी घातलेली आहे. तुम्ही तुमच्या साठवणुकीमधील कोणताही मसाला वापरू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. भाजीला जेवढं मीठ लागणार आहे ते मी आत्ताच सगळं घालून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून टोमॅटो मऊ करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता यामध्ये मोड आलेली मटकी घालायची आहे. त्यातलं मी सगळं पाणी निथरून काढलेलं आहे. आता मटकी सगळी घालूनसुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनटं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही मटकीची उसळ अगदी झटपट म्हणजेच 10 मिनटात होते आणि लहान मुलांना अतिशय आवडते मटकीची उसळ. आता यामध्ये मटकी शिजण्यासाठी मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. मिक्स करून वरती झाकण ठेवून आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. मटकी शिजायला फार वेळ लागत नाही, अगदी 5 ते 7 मिनिटांमध्येच ही मटकी शिजून तयार होते. एक 5 मिनिटानंतर बघा आपली मटकी शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तो अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल. मी इथे 1.5 चमचा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मटकीतलं पाणी सगळं आटून द्यायचं नाही आहे, थोडीशी ओलसर ठेवायची आहे. या पद्धतीने एकदा मटकीची उसळ बनवून नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.